नमस्कार, ताजा हालात न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शंकरनगर येथील भास्करराव पाटील खतगावकर पब्लीक स्कुल व ज्युनियर कॉलेजने राखली 12वी व 10वी परीक्षेत 100% निकालाची 25 वर्षापासूनची परंपरा कायम. उच्च माध्यमिक व शालांत प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 मध्ये भास्करराव पाटील खतगावकर पब्लीक स्कुल व ज्युनियर कॉलेज शंकरनगर, तालुका बिलोलीचा 100% निकाल लागला आहे. गेल्या 25 वर्षापासून इयत्ता 10वीचा 100% तर इयत्ता 12वीचा गेल्या 9 वर्षापासून 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. इयत्ता 12वीमध्ये 136 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, त्यामध्ये सर्वच्या सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तर इयत्ता 10वीमध्ये 72 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, सर्वच्या सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, संस्थेच्या सचिव डॉक्टर मीनल निरंजन पाटील खतगावकर व प्राचार्य दुर्गाप्रसाद पांडे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. ही निकालाची परंपरा कायम ठेवण्यासाठी अभ्यासाचे अतिशय उत्कृष्ट नियोजन केले होते. यासाठी इयत्ता 12वी व 10वीला शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांनी मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचवले व नेत्रदीपक यश मिळाले. ही शाळा ग्रामीण भागातील इंग्रजी माध्यमाची नामांकित निवासी शाळा आहे. या ठिकाणी अभ्यासासोबत इतरही उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संपूर्ण मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध आहेत. या शाळेतील अनेक विद्यार्थी देश विदेशात उच्चस्थ पदावर कार्यरत आहेत, तर अनेक विद्यार्थी अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक बनले आहेत. या शाळेचा इयत्ता 12वी व 10वीचा यंदाचा निकाल 100% लागल्यामुळे सर्वत्र कौतुकांचा वर्षाव होत आहे. या शाळेला यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असा पुरस्कारही मिळाला आहे. इयत्ता 10वीमध्ये 53 विद्यार्थ्यांना 90% जास्त गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत, तर 17 विद्यार्थी 80 ते 90% घेऊन उत्तीर्ण झाले, तर 2 विद्यार्थी 70% घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. तर यामध्ये सर्वप्रथम मिसाळे प्रतीक्षा धेंडीबा 96%, द्वितीय पेटेकर कार्तिक हुलन 95.40%, तृतीय पवार अभि विलास 95% विद्यार्थी गुण घेऊन उत्तीर्ण झाले. इयत्ता 12वीमध्ये 80 ते 90% गुण 83 विद्यार्थी, 70 ते 80% गुण 47 विद्यार्थी तर 63 ते 70% गुण 66 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामध्ये प्रथम सोलगे कोमल शंकरा 89.50%, शेळके श्रुतिका प्रकाश 89.33%, वाघमारे आकांक्षा 89.33% विद्यार्थी गुण घेऊन उत्तीर्ण झाले. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.